स्वागत आहे तुमच्या आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जसं महिलांना आता दिवाळी बोनस साहेब देत आहे 2500 रुपये, 3000 रुपये, तसं आता पुरुषांना सुद्धा बोनस मिळणार आहे. तुम्हाला बघा 3000 रुपये किंवा 2500 रुपये तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. तर तुम्हाला काय करावं लागणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्या महिलांना eKYC करावी लागली किंवा ज्या ज्या महिलांना 2500 रुपये बोनस सुरुवात झालेली आहे बोनस वाटप आता पुरुषांना सुद्धा मिळणार आहे. तर याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे आणि काय माहिती तुम्हाला करावं लागणार आहे तर तुमच्या खात्यात पैसे जमा होतील, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. जसं महिलांना साहेब दिवाळीचं गिफ्ट घेत आहेत तसं पुरुषांना सुद्धा आता 2500 रुपये तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही सर्व माहिती ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, अतिशय इम्पॉर्टंट अशी माहिती आहे. आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती भेटत राहील. ठीक आहे, तर बघा, तर आता जसं तुमची अन्नपूर्णा योजना आहे तसे तुमचे आता eKYCचे बघा पैसे जमा होत आहे. eKYC केल्यानंतर तुमचे अन्नपूर्णा योजनेचे जे 3 गॅस सिलेंडर आहेत त्याचे पैसे जमा होत आहे बघा. तसेच आता तुमचे बँक खात्यामध्ये आता तुमचे 830 रुपये जमा होत आहे. त्याप्रमाणे बघा तुमचे 3 हंडींचे पैसे हे जमा होत आहेत 830 प्रमाणे. त्यामुळे आता सर्व बहिणीच्या खात्यामध्ये साहेबांनी बोनस द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि बघा आता ज्या ज्या पुरुषांना अजूनपर्यंत त्यांनी पैसे जमा म्हणजे त्यांनी काय करायला हवं, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर जर तुम्ही हे केलं नाही तर त्या पुरुषांना जर तुम्ही हे केलं तर तुमच्या खात्यामध्ये पैसे लगेच जमा होणार आहेत. त्यामुळे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि GR मध्ये सुद्धा सांगण्यात आलेले आहे की आता पुरुषांनाही आम्ही पैसे बघा जसे लाडके बहिणींना पैसे दिले तसं पुरुषांनाही पैसे देणार आहोत बघा. त्यामुळे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे थोडा आपण व्हिडिओ ऑन स्किप न करा बघा. तर तुम्हाला आता सांगतो मी, तर लाडका भाऊ योजना मागे पण आली होती बघा, लाडका भाऊ. तसंच आता बघा लाडकी बहीण योजनेमध्ये जसं आता तीन तीन हजार रुपये जमा होत आहे, तसं पुरुषांना आता बघा जसे आता महिलांच्या नावाने अन्न बघा, जसं महिलांच्या नावाने आता खातं आहे की ते LPG वगैरे जे असे योजनेचे खाते आहेत महिलांच्या, बहुतेक महिलांच्या नावाने आता बँकेमध्ये किंवा अन्नपूर्णा योजनेमध्ये, LPG योजने असे भरपूर उज्ज्वला योजनेमध्ये खाते आहेत. तर ते आता महिलांच्या नावाचे खाते तुम्हाला बघा, जे महिलांच्या नावाचे खाते आहे ते तुम्हाला पुरुषांच्या नावावर ट्रान्सफर करायचं आहे. जे LPGचं आहे, आपले जे आहे उज्ज्वला योजनेचे जे आहे, ठीक आहे, ते पैसे तुमच्या खात्यामध्ये म्हणजे जे आता 830 रुपये तुम्हाला जे मिळणार होते ते बँकचे, आता तुमचे ते पुरुषांच्या नावावर केल्यानंतर तुम्हाला ते बँक खात्यामध्ये जमा होतील पैसे. त्यामुळे बघा असे 3 3 हप्ते तुम्हाला येणार आहेत बघा. त्यामुळे 800 8 त्रिक 24 म्हणजे तुम्हाला असे टोटल 2500 रुपये तुमच्या खात्यामध्ये हे पुरुषांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे GRमध्ये पण असं सांगण्यात आलेलं आहे की जसे महिलांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत हे पैसे मिळणार आहेत, तसे पुरुषांना सुद्धा हे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी ही मोठी घोषणा केलेली आहे की बघा, ज्या ज्या पुरुषांनी अजूनपर्यंत हे खाते आपल्या नावावर ट्रान्सफर केले नसेल तर त्यांनी त्वरित आता हेच काम करा आणि तुमच्या अकाउंटवर तुमच्या खात्यावर लवकर तुमच्या नावावर हे खाते ट्रान्सफर करा. तर तुमच्या खात्यामध्ये हे दिवाळीचे तुम्हाला बघा 2500 रुपये तुम्हाला बोनस म्हणून भेटणार आहेत बघा. तर असं केलं तर तुम्ही तुमचं खातं लवकर चेक होईल आणि तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम लवकरात लवकर जमा होणार आहे बघा. त्यामुळे सर्वीकडे आता चर्चा सुरू झाली आहे की आता भावांनासुद्धा 2500 रुपये मिळणार आहेत, लाडक्या भावांनासुद्धा 2500 रुपये मिळणार आहेत, जशा लाडक्या बहिणींना योजनेमध्ये मिळालेले आहेत. तर लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर महिलांना 3000 रुपये मिळाले, कोणाला 4500 आले, कोणाला 3000 आले, कोणाला 1500 आले, असे कोणाला 7500. आता म्हणजे दिवाळीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगले गिफ्ट साहेब देणार आहेत. आणि त्यामुळे बघा लाडका भावांसाठी पण ही महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे तुम्ही आताच बँकेत जाऊन किंवा जिथं गॅस जोडणी चालू झाली आहे तर बघा तुम्ही म्हणणार की आता गॅस जोडणीमध्ये आमच्या नावाचे पैसे कसं काय, ते तर महिलांच्या नावाने आहे. परंतु बघा तुम्ही हे खाते पुरुषांच्या नावाने सुद्धा ट्रान्सफर करू शकता आणि त्या खात्यावर तुम्ही तुमच्या नावाचे हे पैसे जमा होतील बघा. जसे उज्ज्वला योजनेचे, अन्नपूर्णा योजनेचे पैसे जमा होत आहेत तसे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही आताच बँकेत जाऊन आता जे तुम्ही तिथं गॅस कनेक्शन आहे तिथं तुमचं खातं उघडलेलं आहे तिथं जाऊन तुम्ही हे ट्रान्सफर करू शकता आणि तुमच्या नावावर हे खाते केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये हे 2500 रुपये जमा होणार आहेत बघा. 830 प्रमाणे तुमच्या खात्यामध्ये हे 3 हंडीचे पैसे जमा होणार आहेत, म्हणजे पुरुषांना सुद्धा हे पैसे मिळणार आहेत बघा. त्यामुळे GRमध्ये सुद्धा सांगण्यात आलेले आहे की अशी योजना आहे अन्नपूर्णा योजना, ही खूप ठिकाणी लाडक्या बहिणींना पैसे मिळाले आहेत, तर आता लाडक्या भावांना सुद्धा मिळाले पाहिजेत. तर अशा योजनांसंदर्भात आपल्या चॅनलवर तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन अपडेट मिळत असते, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा योजनांसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आणि नवनवीन माहिती आपल्या चॅनलवर मिळत असते. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.